स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. जसे आपल्या आठवड्यात हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित असतो. शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. माता लक्ष्मी धन, सुख, संपत्ती, ऐशाराम आणि धनसंपदा यांची देवी मानली जाते. यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नका. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केले जाते आणि पूजा केली जाते. या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये, ज्यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील सांगेन. त्यापूर्वी काही माहिती देते. आपले धर्मशास्त्र सांगतात की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या त्यापूर्वी काही माहिती देते. आपले धर्मशास्त्र सांगतात की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर 7 वेळा येतात. पण काही ग्रंथात लिहिले आहे की प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येतात. जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर मातीच्या सुराहीमध्ये पाणी भरून ठेवले असेल किंवा घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. अशा घरात धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असेही सांगतात की संध्याकाळी 5 ते 7 वाजता किंवा रात्री 10 ते 11 वाजायच्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर चपला जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती सायंकाळी वेळेनंतर घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवतो तर माता लक्ष्मी लगेच परत जातात आणि क्रोधित अवस्थेत परत जातात. ज्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाहीत ती घरे दारिद्र्य होतात आणि तिथे त्यांची मोठी बहीण दरिद्रता प्रवेश करते. तुम्ही पाहिले असेल की काही लोक त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर लिंबू आणि हिरवी मिरची लटकून ठेवतात. याचे कारण असे आहे की ज्या घरात लिंबू आणि मिरची लटकलेली असते त्या घरात माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करत नाही, कारण दरिद्रता देवीचे मुख्य अन्न लिंबू आणि मिरची आहे. म्हणून असेही सांगितले जाते की आपल्या घराच्या फ्रीजमध्ये कधीही लिंबू आणि मिरची एकत्र ठेवू नयेत. ज्या घराच्या फ्रीजमध्ये लिंबू आणि मिरची एकत्र ठेवले जातात ती घरे कंगाल होतात. त्या घरात धनाचा अभाव होतो आणि त्या घरात दरिद्रता येते. ज्या घरात दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमी दुःख आणि त्रास असतो, कारण दरिद्रता देवीसोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात. जर तुम्हाला हवे असेल की तुमच्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करावा आणि तुम्ही धनवैभवाने परिपूर्ण व्हावे तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. व्हिडिओ मी तुमच्या फायद्यासाठी तयार करत आहे. व्हिडिओ थोडा लांब असू शकतो पण माहिती उपयुक्त असेल. जी माहिती असते ती नेहमी उपयोगी पडते, आता नाही तर नंतर उपयोगी ठरते.
धर्मशास्त्र सांगतात की शुक्रवारच्या रात्री अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्यांच्यासमोर धूपबत्ती लावायला हवी आणि गुलाबाचे फूल अर्पण करायला हवे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त 7 शुक्रवार गुलाबाची फुले ती अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केली तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात. अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुले, विशेषतः गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदित होतात. ही तर देवी माता आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. जर तुमच्या जीवनात धनसंबंधी समस्या किंवा कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर ती दूर होईल. पण त्यापूर्वी ऐं ह्रीं श्रीं अष्टलक्ष्मी नमः ह्रीं सिद्धये मम गृहे आगच्छागच्छ नमः स्वाहा हा मंत्र वाचणे गरजेचे आहे. जर तुम्हाला हा मंत्र माहीत नसेल किंवा बोलणे अवघड जात असेल तर हे माता लक्ष्मी, आपण माझ्या घरात प्रवेश करा किंवा मी धनसंपत्ती मिळवण्यासाठी तुम्हाला ही गुलाबाची फुले अर्पण करीत आहे असे म्हणत फुले अर्पण करू शकता. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रांमध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत त्यामध्ये लिहिले आहे की 7 रंगांच्या वेगवेगळ्या गुलाबाच्या फुलांवर अत्तर फवारून घराच्या मुख्य दरवाजावर 2-2 फुटांच्या अंतरावर 7 ठिकाणी सायंकाळी फुले ठेवावीत. असे केल्याने त्या घरात माता लक्ष्मी स्वतः प्रवेश करतात. या फुलाच्या सुवासाने माता लक्ष्मी स्वतः ओढली जातात. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जर आंबट खाल्ले तर जीवनात अडचणी येतात, कारण शुक्रवारचा दिवस माता संतोषीचा असतो. त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ खाण्यापासून परावृत्त व्हावे. जर तुम्ही पूर्वी माता संतोषीचे व्रत केले असेल आणि तुम्हाला वाटत असेल की व्रत पूर्ण झाले आहे तरीही या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नयेत, कारण तुमच्या भक्तीची नाळ माता संतोषीशी जोडलेली असते. त्यामुळे जो व्यक्ती माता संतोषीला फसवतो आणि आंबट पदार्थ खातो त्यांच्या जीवनात अंधकार पसरतो, गरिबी, अडचणी आणि दारिद्र्यता त्यांच्या जीवनात प्रवेश करतात. ज्या लोकांना माता संतोषी मान्य नाही ते खाऊ शकतात, पण धर्मशास्त्र सांगतात की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने चांगले फायदे आणि सकारात्मक परिणाम मिळतात. गोड पदार्थ खाल्ले पाहिजेत, पण जे लोक व्रत पाळतात किंवा व्रत सोडून दिले आहे त्यांनी पाणीपुरी खाऊ नये, चिंचेची चटणी, आंब्याची चटणी किंवा आंब्याचे पन्हे खाऊ नये. ज्या गोष्टींमध्ये लिंबाचा रस घातलेला असतो त्या गोष्टींनाही या दिवशी टाळावे, विशेषतः शुक्रवारी. धर्मशास्त्र सांगतात की सर्व देवतांमध्ये माता संतोषी अत्यंत विनाशकारी आणि क्रोधित राहणारी देवी आहे. तिचे मन जितके कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट खाऊ नका. माता तुम्हाला राजपद प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठमोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी माता संतोषी आहे. पण ती लवकर क्रोधितही होते. फक्त या दिवशी आंबट खाऊ नका, गोडच खा. तुमची नैया पार लागेल.
काळही तुमचे काहीही करू शकणार नाही. मित्रांनो, शुक्रवारी शरीरात कोणत्याही प्रकारची घाण ठेवू नये. यामुळे आकस्मिक अपघात होण्याचा धोका असतो. पिशाच किंवा निशाचर यांचे कर्म टाळले पाहिजेत, जसे की मांस आणि मद्यसेवन. हे कर्म पिशाच आणि निशाचर यांचेच मानले गेले आहे. शुक्रवारी भगवान कृष्ण म्हणतात की पती पत्नीने आपसातील प्रेमभावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावे, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. पतीने पत्नीवर प्रेम करावे आणि पत्नीने पतीवर. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अवश्य प्राप्त होते, कारण स्वतः भगवान कृष्ण म्हणतात की शुक्रवारी पती पत्नीने प्रेमभावना व्यक्त करावी आणि स्त्रीचे शृंगार करावा आणि स्त्रीने शृंगार करावा. अशा घरात धनलक्ष्मीची कृपा राहते आणि धनाचा कधीही अभाव होत नाही. मित्रांनो, चला मी तुम्हाला सांगते की शुक्रवारी काय करायला हवे. या दिवशी तुम्ही पाण्यात योग्य प्रमाणात दही आणि फिटकरी घालून स्नान केलेत तर जर तुमच्या शरीरात एखादा आजार किंवा दोष असेल तर तो दूर होतो. रात्री झोपण्याआधी जर तुम्ही फिटकरीच्या पाण्याने दातांचा कुल्ला करून झोपला तर यालाही चांगला धनप्राप्तीचा उपाय मानला गेला आहे. जर तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल तर या दिवशी माता लक्ष्मीकरिता खीर बनवून ती अर्पण करू शकता आणि स्वतःही खाऊ शकता. मोत्याची माळही अत्यंत उत्तम मानली गेली आहे. शुक्रवारच्या दिवशी मोत्याची माळ परिधान केल्याने आपल्या जीवनात अचानक बदल होतो. म्हणजे जीवनात असा बदल घडतो ज्यांची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जीवनात प्रगती साधण्याकरिता, पुढे जाण्याकरिता हे खूप मदत करते. जर कोणी व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी मोत्यांची माळ परिधान करते तर त्याचे मन नेहमी शांत राहते. त्यांचा बीपी वाढतो अशा व्यक्तींनी ज्यांचा बीपी वाढतो अशा व्यक्तींनी मोत्यांची माळ नक्कीच परिधान करावी. बीपी पूर्णपणे नियंत्रणात राहतो आणि रागही येत नाही. शरीराच्या बाबतीत पहा, माता लक्ष्मीचा स्वभाव शुक्राचा स्वभाव हे पहा. शुक्रदेव आणि माता लक्ष्मी यांना धनदायक मानले गेले आहे. त्यामुळे शुक्रवारची प्रकृती मृदू आणि एकदम गोड आहे. या दिवशी लाल चंदन लावायला हवे. नृत्यकला, गायन, संगीत या क्षेत्रांशी संबंधित काम सुरू करायचे असेल तर हाच दिवस योग्य आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.